श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे होळी, तर उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात, अडचणी असतात, विघ्न असतात ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण काय होतं, या प्रयत्नांना कधी यश मिळतं तर कधी मिळत नाही. कारण का, कधी कधी आपली भक्ती जी आहे तर ती आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचते, तर कधी कधी आपल्या मनामध्ये किंतु परंतु येतात आणि त्याचे फायदे पाहिजे तसे आपल्याला मिळत नाही. तर होळीचा हा जो दिवस असतो तर तो अतिशय प्रखर आणि पवित्र मानला जातो. होळीच्या दिवसाची वाट जी आहे ना, तर तंत्रमंत्र करणारे जे लोक असतात ना, तर ते वर्षभर बघत असतात. कारण का असं म्हणतात की या दिवशी जे हे लोक असतात ना, तर त्यांना त्यांच्या ज्या शक्ती असतात तर त्या प्रखर करण्यासाठी खूप महत्त्वाचा हा होळीचा दिवस असतो. तर बघा, तुम्ही जर होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही सेवा केल्या, उपाय केला तर याचे किती फायदे आपल्याला होऊ शकतात. तर घरामध्ये तुम्हाला उद्या काय काय करायचं आहे त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर उद्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम, त्यानंतर बघा तुम्हाला घरामध्ये उद्या नृसिंह ऋणमोचक स्तोत्र, ह्या सर्व स्तोत्रांचं पठण करायचं आहे. आता पठण करणं शक्य नाही आहे ना, तर तुम्ही श्रवण तरी करा. म्हणजे काय, यूट्यूबवरती लावून द्यायचं आणि तुमचं काम करता करता तुम्ही फक्त ऐकलं तरीही चालेल. त्यानंतर उद्या आपण आता फरशी क्लीन करणार आहोत, व्यवस्थित घर स्वच्छ करून घेणार आहोत. तर ज्यावेळेस तुम्ही ते घर स्वच्छ करण्यासाठी जे पाणी घेणार आहात ना, त्या पाण्यामध्ये एक कापूरची वडी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडासा त्यामध्ये हळद, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे, गोमूत्र, गंगाजल हे सर्व टाकून त्यानंतर आपला उंबरठा, मुख्य दरवाजा, त्यानंतर आपल्या घरातली साफसफाई, आपली फरशी पूर्णपणे क्लीन करून घ्यायची आहे. पूर्ण जी काही निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये जाणवते ना, तर ती नष्ट करण्याचा उद्याचा खूप प्रभावी दिवस आहे. तर हे सर्व उद्या तुम्हाला करायचं आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर सकाळी आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता बघा, आपल्याकडे अन्नपूर्णा देवी असते. अन्नपूर्णा देवी कुठे वास करत असते? तर किचनमध्ये वास करत असते, म्हणजे किचनमध्ये तिचं वास्तव्य असतं. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला किचन आपला जो गॅस असतो ना, तर गॅसच्या बरोबर मध्यभागी एका प्लेट घ्यायची आहे किंवा एक तामण घ्या, त्याच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वास्तिकवरती थोडेसे हळदी कुंकू अक्षदा ठेवून त्यावरती अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचं आहे. किंवा मग एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीवरती तुम्हाला वरनं तांदूळ अर्पण करायचे आहे.
तर ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः, ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करायचे आहे. तर त्यानंतर तांदूळ अर्पण झाले की त्यातले थोडेसे तांदूळ काढून घ्यायचे आणि त्याची छान मस्त खीर तयार करायची आहे. आणि ही खीर जी आहे तर ती तुम्हाला अन्नपूर्णा देवीला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा घरातील जे आपले देव आहेत ना तर त्या सर्व देवांना तुम्हाला उद्या नैवेद्य दाखवायचा आहे. आता उद्या जर तुम्ही दुसरा स्वयंपाक करणार असाल तरीही थोडीशी देवांपुरती खीर उद्या करा, कारण खीरीला खूप महत्त्व असतं. पौर्णिमेच्या दिवशी जर आपण खीर तांदळाची विशेषता करून केली तर लक्ष्मी देवीची कृपा ही आपल्या घरावरती होत असते. लक्ष्मी देवीला, अन्नपूर्णा देवीला खीर ही अतिशय प्रिय असते. तर ह्या ज्या गोष्टी आहे किंवा हे जे उपाय आहे तर ते अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर हे बाकीचे जे तांदूळ आहे तर काही तांदूळ तुम्हाला तुमच्या डब्यामध्ये ज्या ठिकाणी आपण तांदूळ भरून ठेवतो तर तिथे ठेवायचे आहे. बाकीचे जे तांदूळ आहेत तर ते अन्नपूर्णा देवीची जी वाटी असते तर त्या वाटीमध्ये जरी तुम्ही टाकले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो उद्या सकाळी करा आणि नक्की करून बघा, छान फायदा होईल, छान लाभ होईल. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य असते. आणि भगवान शिवशंकरांची, भगवान महादेवांची, भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती झाली तर कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नाही. प्रत्येक अडचणीतून मार्ग निघेल आणि अन्नपूर्णा देवी ही तर आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा टिकून ठेवण्याचं काम करत असते, त्यामुळे तिची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.